नमस्कार नागपूर, दैनंदिनी खबर बघण्यासाठी Awaz Vidarbha Nagpur न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील खबर, भोई कोळी ढीमर या समाजाचे आरक्षणासाठी बैठक घेण्यात आली.
होणार आहे. आज या ठिकाणी समस्त भोई कहार ढीवर यांचे संयुक्त आरक्षणासाठी बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि आज गेल्या अनेक दिवस प्रदीर्घ दिवसानंतर आज भोई समाजाला एन टी बीमध्ये जे दोन पॉईंट पन्नास टक्के आरक्षण आहे तो आरक्षणाचा टक्का वाढवून मिळण्यात यावा किंवा हे आरक्षण एस सी समाजातून किंवा एस सी प्रवर्गातून मिळावं या विषयावर विचारमंथन करण्यासाठी आजच्या या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री सुनीलजी ढाले, कैलासजी केळवदे, राहुलजी गौर आणि समस्त मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आमचा समाज महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने आहे. ज्या ठिकाणी नदी तलाव त्या ठिकाणी भोई समाज आहे, परंतु आमच्या समाजाचा आरक्षणाचा टक्का अत्यंत कमी असल्यामुळे आणि या प्रवर्गामध्ये एन टी बीच्या सदतीस जाती असल्यामुळे आमच्या समाजाला, कोळी समाजाला ज्या प्रमाणामध्ये आरक्षणाच्या सोयी सवलती मिळायला पाहिजे, शिक्षण असो नोकरी असो, त्या फार कमी प्रमाणात मिळतात. त्यामुळे राजकीय आरक्षणसुद्धा आम्हाला नाही आहे, कारण आमचा टक्का अत्यंत कमी आहे. तो टक्का वाढवा यासाठी सरकार दरबारी आम्ही आमचा विषय कशा पद्धतीनं मार्गी लावू शकतो त्या विषयावर विचारमंथन करण्यासाठी आज ही सभा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि भोई समाजावर राजकीयदृष्ट्या जो सातत्याने अन्याय होतो आहे, आमचे लोक प्रशासकीय सेवेमध्ये तग धरू शकत नाही, आमचे लोक प्रशासकीय सेवेमध्ये नाही, नोकरीमध्ये आम्हाला फार कमी प्राधान्य मिळतं, त्यामुळे हा टक्का वाढवण्यात यावा किंवा एस सी प्रवर्गातून आम्ही आरक्षण मिळावं का, या संपूर्ण विषयावर विचारमंथन करण्यासाठी आजची सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली.
महाराष्ट्रामध्ये भोई समाज, भोई, कहार, निषाद जो भोई समाज आहे, मच्छवारा समाज आणि जो मच्छीमार समाज आहे, तो भोई समाज हा एन टी बी प्रवर्गामध्ये येतो. एन टी बी प्रवर्गामध्ये अठ्ठेचाळीस अडतीस जाती आहेत. या जातीपैकी एक जातमध्ये भोई, कहार ह्या एकाच जाती एक जात अशा अडतीस जाती एन टी बीमध्ये आहे, ज्याची संख्या आज महाराष्ट्रामध्ये जर या राज्याची लोकसंख्या पकडली तर आज बारा ते चौदा करोड आहे आणि या चौदा करोडमध्ये भोई समाजाची संख्या जवळजवळ दोन करोडच्या जवळपास आहे.
तरीही आम्हाला आज ती आरक्षणाची जी जो फायदा आमच्या समाजाला व्हायला पाहिजे तो होत नाही आहे. वारंवार आमच्या समाजाची नेहमी मागणी आहे की आमच्यावर अन्याय होत आहे. एन टी समाजाच्या सामान्य गोष्टी, श सामान्य शैक्षणिक धोरणापासून तर राजकीय प्रवासापर्यंत एन टीमध्ये भोई समाजाला कुठलाही आजपर्यंत असा फायदा झालेला नाही आहे ज्यात जो फायदा या समाजाला व्हायला पाहिजे. आमच्या या बैठकीच्या माध्यमातून आमच्या समाजाला लोकसंख्येच्या आधारावर आम्हाला जी तत्परता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी या शासनाने केली तशी तत्परता आता भोई समाजासाठी सुद्धा करायला भाग पाडण्यासाठी म्हणून आम्ही ही आरक्षणाची बैठक घेतली. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जनगणना होऊन भोई समाजाची जी जातनिहाय आमची जी स लोकसंख्या राहील त्यानुसार आम्हाला मागासवर्गीय आरक्षण या समाजाला भेटलं पाहिजे आणि या हा समाजाला आम्ही ते आरक्षण मिळवण्यासाठी जे शर्तीचे प्रयत्न आहे, तांड्यापासून तर बांध्यापर्यंत आम्ही जे प्रयत्न करायचे आहे ते सर्व प्रयत्न आम्ही करणार आणि या सरकारला या समाजावर जो वर्षां हजारो वर्षांपासून जो अन्याय होऊन राहिला या देशामध्ये तो अन्याय आम्ही दूर करण्यासाठी आणि आमच्या समाजातील जी येणारी पिढी आहे, आमचे जे सगळे तरुण आहे, येणारी जी पिढी आहे यांच्यावर तो अन्याय पुढे होणार नाही यासाठी आम्ही ती आरक्षण हक्क सभा आम्ही इथे आयोजित केली आहे.
नक्कीच आज आरक्षण आरक्षण मिळावं याकरिता आम्ही जी सभा घेतली, आज नक्कीच भोई समाजाला आरक्षणाची गरज आहे. कारण आर्थिकदृष्ट्या असो, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आम्ही नक्कीच मागासलेलो आहोत. ज्या समाजाला आज गरज नाही आहे ते समाज रस्त्यावर उतरून, त्या बाबतीत मला बोलायचं नाही आहे, परंतु रस्त्यावर उतरून मॉब दाखवून जर त्यांना आरक्षण देऊ शकतात आणि जर ज्या समाजाला खरंच गरज आहे त्या समाजाला जर आपण आरक्षण देत नसेल तर तर ते नक्कीच योग्य नाही. आम्ही नक्कीच आरक्षण मिळवण्यासाठी आज ही पहिली सभा आहे. अशा सभा आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेऊन, प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन, लवकरच प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण राज्यामध्ये अशा सभा घेऊन आंदोलन करायची वेळ पडली आंदोलनसुद्धा करू, परंतु आम्ही आंदोलन आम्ही आरक्षण नक्कीच मिळवल्याशिवाय राहणार नाही.
यासाठी पाठ शासन दरबारी पाठपुरावा वगैरे केला आहे का? केला तर काय झालं?
याच्या आधी अनेक ठिकाणी मिटिंग झालेल्या आहे आणि काही लोकांनी पाठपुरावा पण केलेला आहे.
अनेकदा पाठपुरावा झालेला आहे, परंतु त्याच्यावरती मला वाटते आजपर्यंत कधीही कधी आकलन झालेलं नाही.
मेरा नाम प्राध्यापक राहुल गौर है, एक सामाजिक सेवक हूँ मैं। और हमारा जो समाज है, हम लोग निषाद है। हम महाराष्ट्र के अंदर में हमें भोई, कहार, केवट, ढीवर, इस जात से पहचाना जाता है और हमें सिर्फ टू पॉइंट फाइव परसेंट आरक्षण है और इसमें थर्टी एट अड़तीस के करीब में जात आती है। इतने बड़े पैमाने पे जात उसमें डाल दी गई, उनको आरक्षण सिर्फ टू पॉइंट फाइव परसेंट दिया गया। और आज जब कोई वैकेंसी निकलती है तो हमारे बच्चों को एक भी पोस्ट नहीं मिलती। इस ये स्थिति आज हमारी है। और हमारा समाज बहुत गरीब है, इतना गरीब है कि हमारे बच्चे दसवीं तक हार्डली पढ़ पाते हैं, उसके बाद पढ़ नहीं पाते हैं। तो हम पे ये अन्याय है, क्योंकि हम लोग अभी भी देश आज़ाद हो गया, पचहत्तर साल हो गए, लेकिन हमारे देश को अभी भी आज़ाद इस हिंदुस्तान का अभी भी हमको पूरी तरह से हक नहीं मिला और इसके लिए हमको आरक्षण की ज़रूरत है। और इसलिए हम लोग ये लड़ाई बहुत पहले से चलती आई है, लेकिन अब ये युवा पीढ़ी और हमारे जो वरिष्ठ लोग हैं इनके मार्गदर्शन में हम करने जा रहे हैं। और हम लोग आरक्षण बढ़ा के मांगेंगे या फिर जो भी निर्णय सभा में होता है उसके मुताबिक हम लोग आगे आंदोलन के लिए जाएंगे। धन्यवाद।